विश्वास पाटील यांच्या अध्यक्षतेवरून वाद, जातीय व बहुजन विरोधी विधानांचा निषेध, साहित्य संमेलन बहिष्काराची चेतावणी.
सातारा इथं होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झालेले सुप्रसिद्ध लेखक विश्वास पाटील यांच्या विरोधात आवाज उठू लागलाय. जाती आणि बहुजन विरोधी विधान केल्याचा आरोप पाटील यांच्यावर होत असून त्यांच्या तत्काळ हकालपट्टीची मागणी करण्यात आली आहे. ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की कमी बुद्धीच्या लोकांच्या हाताखाली काम करावं लागलं. या पाटील यांच्या विधानानं बहुजन समाज, संत आणि महापुरुषांचा अपमान झालाय. सावित्रीबाई फुले यांच्या कार्यालाही धक्का बसलाय. अशा व्यक्तीच्या अध्यक्षतेखाली साहित्य संमेलन होणं म्हणजे संपूर्ण मराठी साहित्य विश्वावर काळा डाग आहे. देसाई यांनी स्पष्ट इशारा दिला की देवधर्माच्या नावानं बहुजनांना शिक्षण नाकारणाऱ्या प्रवृत्तीविरुद्ध फुले दाम्पत्यानं लढा दिला. त्यांच्या स्मृतींना हरताळ फासणारे विधान करणाऱ्या पाटील यांना अध्यक्षपदावर ठेवणं जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. त्यामुळे त्यांची हकालपट्टी झाली नाही तर आम्ही संमेलन बहिष्कृत करू. दरम्यान प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी सर्व साहित्यिकांना संमेलनात सहभागी होण्याचं आवाहन केलं. मात्र ब्लॅक पॅन्थर पक्षानं विद्रोही साहित्यिकांनाही संमेलनात निमंत्रण द्यावं, अन्यथा बहिष्कार अपरिहार्य असल्याचं स्पष्ट केलं. या संदर्भात पक्षाचे अध्यक्ष सुभाष देसाई यांच्यासह रमेश बनकर, सुरेश कांबळे, रामदास रासकर, अमरदीप रानभिसे, सहदेव कांबळे, राकेश रानभिसे, दीपक कांबळे, दयानंद कांबळे, तानाजी गोंधळी आदींच्या सह्या असलेलं निवेदन पोलीस प्रशासनाला देण्यात आलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.